मित्रांनो, दोन हजार सव्वीसचे नवीन वर्ष या राशींना थोडं कठीणच असणार आहे. हो मित्रांनो, येणारं नवीन वर्ष कसं असेल याची अनेकांना उत्सुकता असते. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे कोणासाठी अतिशय भाग्यशाली तर कोणासाठी अतिशय कठीण असणार आहे, तर काही लोकांसाठी ते सामान्य असेल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची हालचाल ही लोकांच्या आयुष्यावर नकारात्मक किंवा सकारात्मक परिणाम करून देते. नवीन वर्षात दोन हजार सव्वीस मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतू यांची स्थिती बदलणार आहे. कर्माचा कर्ता शनी नवीन वर्षात मीन राशीत असेल. कुंभ राशीत संक्रमण करणारा राहू वर्षाच्या शेवटी मकर राशीत प्रवेश करणार आहे. गुरु कर्क राशीत आणि सिंह राशीतून संक्रमण करणार आहे. दरम्यान केतू सिंह राशीत असून तो वर्ष संपण्यापूर्वीच कर्क राशीत प्रवेश करणार आहे. येत्या वर्षात या सर्व ग्रहांचे संक्रमण काही राशींच्या जीवनात अनेक नकारात्मक बदल घडवून आणतील. दोन हजार सव्वीस मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतूच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींना अडचणी येणार आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा तीन राशी आहेत मित्रांनो ज्यांना दोन हजार सव्वीस हे एकदम वाईट म्हणता येणार नाही, एकदम अशुभ म्हणता येणार नाही, पण कठीण असणार आहे. पहिली राशी सिंह राशी. दोन हजार सव्वीस मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतूचे संक्रमण सिंह राशीसाठी अशुभ मानले गेले आहे. आर्थिक परिस्थितीत बदल होणार आहे. आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागणार आहे. तुम्हाला नकारात्मक वाटणार आहे. तुमच्या जोडीदाराशी मतभेद होणार आहेत. तुमचे आरोग्य देखील थोडेफार बिघडणार आहे. दुसरी राशी धनु राशी. दोन हजार सव्वीस मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतूचे संक्रमण धनु राशीसाठी नुकसानदायक ठरणार आहे. आर्थिक जीवन अस्थिर असणार आहे. जीवनात तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. तुमचे काम पूर्ण करण्यात अडथळे येतील. तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. तिसरी राशी मेष. दोन हजार सव्वीस मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतूचे भ्रमण या राशींसाठी चांगले नसणार आहे. तुमच्या कारकिर्दीत सहकाऱ्यांशी वाद होतील. तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागेल. जास्त खर्चामुळे मानसिक त्रास होईल. अनावश्यक ताण तुम्ही टाळायचा आहे. मित्रांनो, या तीन राशी होत्यात मेष राशी, धनु राशी आणि सिंह राशी. परंतु मित्रांनो, सर्वच मेष राशीच्या लोकांना, सर्वच धनु राशीच्या लोकांना किंवा सर्वच मेष, सिंह, धनु या तिन्ही राशींच्या लोकांना, सर्वच लोकांना याचा परिणाम होत नाही. काही मोजून काही लोकांना याचा परिणाम होतो, कारण प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते. म्हणून आपण आपल्या कुंडलीचे निरीक्षण करावे, चांगल्या ज्योतिषाकडून तपासून घ्यावे की माझी कुंडली काय म्हणते, काय दोष आहेत, काय बाधा आहेत, आणि त्यानुसार आपलं आयुष्य, आपलं जीवन आणि दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष लिहिलेलं असतं. परंतु सिंह, धनु, मेष यांना कितीही काही केलं तरी थोडंफार कठीणच दोन हजार सव्वीस हे वर्ष जाणार आहे. काही उपाय, स्वामींची सेवा, स्वामींचा जप केला तर प्रत्येक गोष्ट ही टाळता येते. किती कितीही मोठं कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठी अडचण असेल तरी ती दूर होते फक्त स्वामींच्या सेवेने. म्हणून स्वामींची सेवा, तारक मंत्र हे सुरू ठेवावं. मग कितीही कठीण असलं तरी काही समजणार नाही, सगळं सोपं होईल. धन्यवाद.